जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बुधवारी सायंकाळी पाच वाजता काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या जनवात्सल्य या निवासस्थानी भेट दिली. यावेळी प्रकाश यलगुलवार, विजय साळुंखे, प्रशांत बडवे, मोहन डांगरे, अविनाश महागावकर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, ग्रामीणचे सुरेश हसापुरे, शहराध्यक्ष चेतन नरोटे ही नेते मंडळी उपस्थित होती. तब्बल अर्धा तास आतमध्ये त्यांनी चर्चा करत चहा घेतला. त्यानंतर ते जेव्हा बाहेर आले तेव्हा माध्यमांनी त्यांना घेरले, भेटण्याची प्रतिक्रिया विचारली. दरम्यान पालकमंत्री पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना अठ्ठ्याऐंशीव्या नाट्यसंमेलनावेळी सुशीलकुमार शिंदे हे स्वागताध्यक्ष होते, त्या संमेलनाला मी आलो होतो. आता शंभराव्या विभागीय नाट्यसंमेलनाचा मी स्वागताध्यक्ष आहे. सुशीलकुमार शिंदे हे चांगले कलाकार आहेत, अशा मोठ्या व्यक्तीला निमंत्रण देणे गरजेचे असून त्यासाठी मी आलो आहे असे सांगत भारतीय जनता पार्टीकडून कोणतीही ऑफर आम्ही दिलेली नाही किंवा दिल्याचे ऐकलेही नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे हे अतिशय सुसंस्कृत असे कुटुंब आहे. आमदार प्रणिती शिंदे या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत. त्या जनतेसाठी कायम काम करतात, भांडत असतात. जर त्या भाजपमध्ये आल्या तर स्वागतच आहे, पण आम्ही आज भेटीदरम्यान कोणतीही भाजपमध्ये येण्याची ऑफर त्यांना दिलेली नाही असे स्पष्ट पालकमंत्र्यांनी सांगितले. दरम्यान यावर सुशीलकुमार शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना विविध मुद्द्यांवर प्रकाश झोत टाकत ऑफर दिलेल्यांचे नाव गुपित ठेवले जाते असे सांगितले. पहा काय म्हणाले सुशीलकुमार शिंदे.
नाही, मला पण त्याचं मी कौतुक करतो. आनंद मास्तरांचंही मी कौतुक करतो की मी त्यांना नेहमीच म्हणतो, तो गरिबीतून आलेला कार्यकर्ता आहे आणि ज्या तऱ्हेनं तो त्यांनी एक प्रोजेक्ट केला, हा दुसरा प्रोजेक्ट ते करतो, त्याचं मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे राजकीय पक्षाचे असलं म्हणून त्याचा द्वेष करणं, त्वेष करणं अशा प्रकारे भूमिका असता कामा नये.
साहेब आप-
शंभरावं त्याच्याकरता त्यांनी यावं म्हणून मला आमंत्रण दिलं.
साहेब
ते चांगली प्रथा आहे. त्यांनी म्हणजे आपला संपर्क मंत्री, पालकमंत्री येतात, त्या लोकल लीडर्सना अशा प्रकारे आमंत्रण देतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
येस.
नाहीतर ते पार्टीचं होऊन जातं. पण त्यांनी ते तसं केलं नाही. सगळ्यांनी आलं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे, ती सुसंस्कृत आहे. वाटतं असं ते वाटतं त्यांना.
ऑफरकडे आपण कसं पाहताय? जाहीर ऑफर.
आता ते प्रणितीच्या मनामध्ये काय आहे, ती इंडिपेंडंट आहे, मी काय बोलू शकतो? मॅच्युअर.
त्यांनी असंही म्हणाले की सुशीलकुमार शिंदे किंवा प्रणिती शिंदे दोघेही आले तर भाजपमध्ये त्यांचं स्वागतच आहे. ते तुमचंही नाव घेतलं.
स्वागत तर करणारच ना, स्वागत आल्यानंतर स्वागत केलंच पाहिजे.
साहेब, भाजपचे नेते आशिष देशमुख ते असं म्हणतायत की दोन.